तर मंत्रालयातली ही दृश्य आताची आपण पाहतोय, मुंबई मंत्रालयातली ही दृश्य आहेत. उपमुख्यमंत्री sunetra pawar या मंत्रालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. आपण पाहिलं दहा दिवसांपूर्वी sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि त्यानंतर त्या पुन्हा बारामतीला गेल्या होत्या आणि आता त्या मुंबईमध्ये परतलेल्या आहेत. आजपासून ते त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या कामकाजाला सुरुवात करणार आहेत. तर या क्षणाची live दृश्य तुम्ही Saam टीव्हीच्या स्क्रीनवर पाहू शकता. sunetra pawar, उपमुख्यमंत्री sunetra pawar या मंत्रालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. तर अठ्ठावीस जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि त्यानंतर अवघ्या दोन दिवसात, दोन ते तीन दिवसात त्यांच्या पत्नी sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याचं आपण पाहिलं होतं. तर त्यानंतर दहा दिवस बारामतीला त्या परत गेल्या आणि तिथून परत येऊन आता आजपासून त्या उपमुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळणार आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं या पुढील त्यांच्या कामकाजाकडे लक्ष लागलेलं आहे. आजवर अजित पवार यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय तळागाळातील लोकांसाठी घेतलेले आहेत उपमुख्यमंत्री म्हणून आणि अर्थमंत्री म्हणून. मात्र आता त्यांच्या पत्नी sunetra pawar हा पदभार स्वीकारतायत आणि यानंतर या कामकाजाला ते कशा पद्धतीने सुरुवात करतात आणि कशी अजित पवार यांची धुरा सांभाळतात याकडे सर्वांचंच लक्ष आहे. सिद्धिविनायकाचं दर्शन त्यांनी आधी घेतलं. आपण पाहिलं ते सकाळीच मुंबईमध्ये पोहोचले, त्यानंतर त्यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं आहे आणि नंतर पदभार स्वीकारलाय. तर सोबतच chaityabhoomiवर जाऊन त्यांनी अभिवादन देखील केलेलं आहे. sunetra pawar यांची आजपासून नवी इनिंग सुरू होते. या इनिंगची सुरुवात आज सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन त्यांनी केलेली आहे. त्यानंतर त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. आत्ताची live दृश्य तुम्ही मंत्रालयातली पाहू शकता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनात आजपासून उपमुख्यमंत्री sunetra pawar बसणार आहेत. त्यांच्या खुर्चीवर बसून त्यांची धुरा सांभाळणं आणि त्यांची कामकाजाची पद्धत स्वीकारणं हे त्यांच्यासाठी थोडंसं आव्हानात्मक असणार आहे, कारण याआधी sunetra pawar यांची स्वतःची वैयक्तिक अशी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. मात्र वर्षभरापूर्वी त्यांनी राजकारणामध्ये पाऊल टाकलं. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांचा पराभव झाला, मात्र तरी देखील नंतर स्वीकृत खासदार म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राजकारणामध्ये पाऊल टाकल्याचं आपण पाहिलं. या वर्षभरातील त्यांच्या अनुभवाचा पुढील त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी उपमुख्यमंत्री पद उपमुख्यमंत्री म्हणून कसा आता उपयोग होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र parth pawar देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. sunetra pawar यांनी दहा दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलेलं आहे, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर त्या आजपासून आपल्या कामकाजाला सुरुवात करणार आहेत. तर अजितदादा गेल्यानंतर अनेक अनेक महत्त्वाची कामं या ठिकाणी खोळंबलेली होती, थांबलेली होती. आता ही कामं sunetra pawar यांच्या हस्ते कशी पुढे पुढे नेली जातात आणि कशा पद्धतीने या कामकाजाकडे sunetra pawar यांचं लक्ष असतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मंत्रालयामधली ही आताची live दृश्य आहेत. मंत्रालयामध्ये महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री यांची एंट्री झालेली आहे आणि आजपासून sunetra pawar या आपल्या कामकाजाला सुरुवात करणार. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन त्यांनी केलेलं आहे. त्या प्रतिमेसमोर त्या नतमस्तक झालेल्या आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादानंतर त्या आता त्यांच्या दालनामध्ये जाणार आहेत. त्यांच्या दालनामध्ये जाऊन ते पुढचं कामकाज त्यांचं पाहणार आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनेक दिग्गज आणि मोठे नेते देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मंत्री छगन भुजबळ, मंत्री sunil tatkare हे देखील या ठिकाणी sunetra pawar यांच्या सोबत उपस्थित आहेत. तर त्यांचे पुत्र parth pawar हे देखील sunetra pawar यांच्यासोबत या ठिकाणी पाहायला मिळतात. आजपासून sunetra pawar हे मंत्रालयामध्ये आपलं कामकाज सांभाळणार आहेत, त्यामुळे त्यांच्या पुढील निर्णयांकडे, पुढील कामकाजाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अतिशय दुर्दैवी अशी घटना बारा दिवसांपूर्वी.